नमस्कार, IMIRROR.DIGITALमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आज इंदापूर दौऱ्यावरती होते. इंदापूर शहरातील जुन्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात फडणवीस यांचा भव्य कार्यकर्ता मेळावा, जाहीर सभा त्या ठिकाणी पार पडलेले आणि एकंदरीत आज दिवसभरात काय घडलं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्या देशामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाची विशेष चर्चा आहे, कारण शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यामध्ये ही संघर्षाची लढाई होते. त्यामुळंच कोण बाजी मारणार याची चर्चा असताना बारामती लोकसभा मतदारसंघात इंदापूर विधानसभेत मात्र वेगळंच वारं वाहत आहे. जोपर्यंत इंदापूर विधानसभेच्या जागेबद्दल ठोस भूमिका जाहीर होत नाही तोपर्यंत अजित पवारांना आम्ही सहकार्य करणार नाही असा आक्रमक पवित्रा गेल्या काही दिवसांपासून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घेतल्यामुळं अजित पवारांची मोठी गोची झाली. दरम्यान शिवसेने नेते विजय शिवतारे यांनी देखील बंड केलं, मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विजय शिवतारेंचं बंड हे शमवण्यात यश आलं. मात्र अद्यापपर्यंत हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी जी भूमिका घेतली होती ती शमवण्यात मात्र कुठेही यश आलं नव्हतं आणि त्याचसाठी स्वतः देवेंद्र फडणवीसांनी पुढाकार घेत अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये पॅचअप करण्याचा प्रयत्न केला आहे. आज देवेंद्र फडणवीस इंदापूर दौऱ्यावरती आल्यानंतर दिवसभरात नेमकं काय घडलं, तर ज्यावेळी देवेंद्र फडणवीस हे इंदापूरमध्ये आले त्यावेळी देवेंद्र फडणवीसांचं हेलिकॉप्टर जे आहे तर इंदापूर शहरात बांधलेल्या नूतन नगर परिषदेच्या इमारतीच्या शेजारील प्रांगणात हेलिकॉप्टरचं लँडिंग झालं आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे बरोबर 3:40 आसपास लँडिंग झाले आणि देवेंद्र फडणवीस हे हर्षवर्धन पाटील यांच्या भाग्यश्री निवासस्थानी दाखल होतील असं चित्र असताना देवेंद्र फडणवीसांचा ताफा मात्र भलत्याच दिशेने गेला आणि त्यामुळं इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये एकच खळबळ उडाली. फडणवीस ज्यावेळेस इंदापूरमध्ये दाखल झाले त्यावेळेस फडणवीसांनी थेट माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण माने आणि देशातील नामवंत असणाऱ्या दूध उत्पादक संघापैकी सोनाई दूध उत्पादक संघाचे प्रमुख दशरथ माने यांचं निवासस्थान गाठलं आणि एकच चर्चा वाऱ्यासारखी इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये पसरली गेली. त्याचं कारण असं आहे की ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली त्यावेळी आमदार दत्तात्रय भरणे, प्रदीप गारटकर यांसारख्या बड्या नेत्यांनी अजित पवार यांचा हात धरला, अजित पवार यांचं नेतृत्व मान्य केलं. मात्र इंदापूर तालुक्याच्या राजकारणातील एक मोठं नेतृत्व, मातब्बर घराणं म्हणून ओळख असणाऱ्या माने घराण्यांनी शरद पवार यांची साथ दिली, शरद पवार यांचं नेतृत्व मान्य केलं आणि ज्यावेळी बारामती लोकसभेची निवडणूक लागली त्यावेळी या 1-1.5 महिन्याच्या कालावधीत सुप्रिया सुळेंच्या प्रचारार्थ प्रवीण माने हे थेट मैदानात उतरलेले होते. तुतारीला मतदान करा आणि पुन्हा एकदा सुप्रिया सुळेंना निवडून द्या असा थेट प्रचार प्रवीण माने करताना पाहायला मिळाले. मात्र ज्यावेळी 23 मार्चला शरद पवार यांचा भव्य शेतकरी मेळावा इंदापूरमधील जुन्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात पार पडला, त्या मेळाव्याला मात्र प्रवीण मानेंनी दांडी मारली आणि पुन्हा एकदा इंदापूर तालुक्याच्या राजकारणात चर्चेला उधाण आलं. आज ज्यावेळी देवेंद्र फडणवीस इंदापूरमध्ये आले तेव्हा हेच देवेंद्र फडणवीस हर्षवर्धन पाटील यांच्या निवासस्थानी जाण्याऐवजी पहिल्यांदा माने परिवाराच्या निवासस्थानी गेले आणि त्या ठिकाणी फडणवीसांनी चहा घेतला, त्यामुळं वेगळ्या चर्चेंना उधाण आलं. अर्थात फडणवीसांना माध्यमांनी याचं कारण विचारलं त्यावेळी फडणवीसांनी गमतीशीर उत्तर दिलं की दशरथ माने आणि माझे जुने संबंध आहेत, ते सतत मुंबईला येत असतात, माझ्याकडे येत असतात, आमच्या भेटी होतात, चर्चा होतात आणि ते सतत म्हणत होते की तुम्ही इंदापूरला येता मात्र माझ्याकडे चहाला तुम्ही येत नाही, ज्यावेळी तुम्ही इंदापूरला याल त्यावेळी तुम्ही माझ्याकडे चहाला घरी या असं आमंत्रण त्यांचं मला होतं आणि त्याचमुळे मी इंदापूरमध्ये दाखल झाल्यानंतर माने परिवाराकडे भेटीला गेलो, ही औपचारिक भेट होती असं फडणवीसांनी म्हटलं. मात्र हे सर्व सांगत असताना फडणवीसांनी एक राजकारणामध्ये ट्विस्ट सोडून दिला. फडणवीस असे म्हणाले की माने हे कालही आमचेच होते आणि आजही आमचेच आहेत. या एका वाक्यानं इंदापूर तालुक्याच्या राजकारणामध्ये खळबळ उडाली. आज कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये फडणवीसांचा भव्य कार्यकर्ता मेळावा पार पडला. अर्थात हा कार्यकर्ता मेळावा जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा पक्षीय होता. मात्र तत्पूर्वीच देवेंद्र फडणवीसांनी माने परिवाराची जी भेट घेतली त्यामुळं इंदापूर तालुक्यात पुढील काळात राजकीय गणित बदलणार अशा चर्चांना सध्या तरी उधाण आलेलं आहे. एकंदरीत या सर्व गोष्टी पाहता त्यानंतर देवेंद्र फडणवीस हे हर्षवर्धन पाटील यांच्या भाग्यश्री निवासस्थानी दाखल झाले आणि त्यानंतर ते थेट इंदापूर शहरातील जुन्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणामध्ये आयोजित केलेल्या मेळाव्याला उपस्थित राहिले आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचं जे भाषण झालं ते भाषण मात्र सर्वांना विचार करायला लावणार होतं. कारण देवेंद्र फडणवीसांच्या आजच्या या भाषणामध्ये कुठेही आक्रमकता नव्हती, कुठेही शरद पवार यांच्यावरती टीका टिप्पणी नव्हती, त्यामुळं हे भाषण सर्वांना विचार करायला लावणार होतं. या भाषणातून देवेंद्र फडणवीस यांनी कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला.
कारण जोपर्यंत इंदापूर विधानसभेबद्दल फडणवीस थेट भाष्य करत नाहीत किंवा ठोस आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आजपर्यंत आमचा जो या ठिकाणचा शत्रू राहिलेला आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला आम्ही का मदत करायची, का मतदान करायचं, अजित पवारांना आम्ही का मदत करायची, कारण ते सतत आमच्या विरोधात राहिलेले आहेत. लोकसभेला आमच्याकडून काम करून घेतात, मात्र विधानसभेला आम्हाला धोका दिला जातो, अशी भूमिका भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची होती आणि हीच भूमिका बदलण्याचा प्रयत्न आपल्या भाषणातून उपमुख्यमंत्री फडणवीसांनी केला आहे. फडणवीस असं म्हणाले की आता आपण एकत्र आलेलो आहोत, आपला पक्ष वाढत असेल, आपल्याबरोबर जर कोण चांगला येत असेल तर त्याला आपण येऊ नको कसं म्हणायचं, आणि आपलं नेतृत्व मोठं होत असेल तर येणाऱ्याला सोबत घेतलं पाहिजे. यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना त्यांचा काही गट घेऊन आपण सोबत घेतलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही याच पद्धतीनं आपण सोबत घेतलं. आता महायुती आहे आणि आपण महायुतीमधून लढत आहोत, त्यामुळं राष्ट्रवादीला मतदान करायचं नाही तर आपण मोदींना मतदान करायचं आहे, असा सल्ला या ठिकाणी कार्यकर्ता मेळाव्यात देवेंद्र फडणवीसांनी भाजप पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांना दिला. त्यामुळं तुम्ही हे डोक्यातून काढून टाका की आपण राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मतदान करतोय, असं नाही. आपण मोदींना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनवण्यासाठी आणि मोदींच्या हाती सत्ता सोपवण्यासाठी, नेतृत्व देण्यासाठी, त्यांचं नेतृत्व मोठं करण्यासाठी आणि हा भारत देश प्रगतीच्या दिशेने पुन्हा एकदा नेण्यासाठी आपण हे मतदान जे आहे ते राष्ट्रवादीला न करता मोदींना करतोय, अशी समजूत या ठिकाणी फडणवीसांनी कार्यकर्त्यांची घातली. यानंतर भाषणामध्ये फडणवीस असंही म्हणाले की ही जी लढाई आहे, कोण असं म्हणतं की बारामती लोकसभा मतदारसंघाची लढाई जी आहे ती पवार विरुद्ध पवार आहे किंवा सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार आहे, मात्र ही लढाई पवार विरुद्ध पवार नाही, सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार नाही, तर ही लढाई नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी लढाई आहे. म्हणून महायुतीचा उमेदवार निवडून आणणं हे तुमच्या माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, असंही देवेंद्र फडणवीस हे म्हणाले आहेत. यामध्ये फडणवीस असंही म्हणाले की यात आपल्याला जे मोदींच्या विचाराला जो देश पुढे घेऊन जातोय त्याला साथ देत आहेत त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे, त्यांना विजय करायचा आहे. सुप्रिया सुळेंनी आजपर्यंत नरेंद्र मोदींच्या प्रत्येक निर्णयाला विरोध केलेला आहे. सुप्रिया सुळेंनी जे जे निर्णय मोदींनी घेतले ते ते प्रत्येक निर्णय चुकीचे आहेत असंच सांगितलं, प्रत्येक निर्णयाला विरोध दर्शवला. यासोबतच फडणवीस असंही म्हणाले की ज्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काश्मीरसाठी कलम 370 हटवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी त्या निर्णयाला देखील विरोध करणाऱ्या सुप्रिया सुळे या देशातील एकमेव खासदार होत्या, असं म्हणत फडणवीसांनी सुप्रिया सुळे यांच्यावरती निशाणा साधलाय. हे सर्व होत असताना देवेंद्र फडणवीसांनी एक महत्त्वाचं विधान केलं, ते म्हणजे कारण फडणवीस यासाठी आले होते की अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये जे राजकीय वैर आहे आणि या वैराचा जो फटका महायुतीला बसतोय तो बसू द्यायचा नाही, त्यामुळं अजित पवार आणि हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये पॅचअप करणं महत्त्वाचं होतं. फडणवीसांनी भाजप कार्यकर्त्यांच्या ज्या भावना आहेत त्या देखील समजून घेतलेल्या आहेत, कारण मागील काही दिवसापूर्वी फडणवीसांनी हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत भाजपच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ते यांची सागर निवासस्थानी बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये एकंदरीत इंदापूर विधानसभेचा जो काही सूर आहे, जो काही नाराजीचा सूर आहे तो फडणवीसांनी समजून घेतला होता. आणि हा सूर दूर करताना फडणवीस असं म्हणाले की हर्षवर्धन पाटील यांच्यासह इंदापूर तालुक्याचं पालकत्व मी स्वीकारतोय, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. यासोबतच फडणवीस असंही म्हणाले की तुमच्या मनात जे आहे, तुमच्या डोक्यात जे खेळतंय ते 2024ला विधानसभेला मी कृतीत उतरवल्याशिवाय राहणार नाही, असा जाहीर शब्द फडणवीसांनी आजच्या या सभेमध्ये दिलाय. यासोबतच इंदापूर तालुक्यातील असणारा शेतीचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो सोडवण्यासाठी देखील आणि दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या मतदारसंघात जो काही पाण्याचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी हर्षवर्धन पाटील आणि राहुल कुल यांना सोबत घेऊन आपण प्रयत्न करणार असल्याचं आश्वासनही देवेंद्र फडणवीसांनी या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये दिलेलं आहे. एकंदरीतच देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या या मेळाव्यामधून भाजप कार्यकर्त्यांची समजूत काढत जो सूर भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी लावून धरला होता की अगोदर विधानसभेचं बोला, 2024ला इंदापूरची जागा महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला की भारतीय जनता पार्टीला, आमच्या नेत्याचं काय, आम्ही आज मदत का करायची, या सर्व प्रश्नांवरती थेट बोलणं जरी टाळलं असलं तरी जी वाक्य त्यांनी वापरलेली आहेत किंवा एक इनडायरेक्टली जो मेसेज त्यांनी दिलेला आहे तो पूर्णपणे क्लिअर मेसेज दिलेला आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची जी संभ्रमावस्था होती ती काही अंशी दूर झालेली असं समजायला हरकत नाही. त्यामुळं उद्या जो काही प्रचार होणार आहे बारामती लोकसभा मतदारसंघात, त्यामध्ये इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते असतील हे राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांबरोबर हातात हात घालून निश्चित प्रचार करतील असं चित्र जे आहे ते सध्या या ठिकाणी आजच्या या संपूर्ण कार्यक्रमामधून पाहायला मिळतंय. अर्थात उद्या तसं घडतंय की नाही हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र तुर्तास आज ज्या हेतूने फडणवीस इंदापूरला आले होते तो हेतू साध्य करण्यात आज तरी त्यांना यश आलंय असंच म्हणावं लागेल.